Good morning. हे बघा आमची गुलाबाची फुलं. काय करतोस Leo? आज आलेत आमच्या अपराजिताला दोन फुलं, इकडं एक आणि तिकडे एक आहे. ओ Leo काय करतो? Leo लागन रे, पाय घसरण. पाणी प्यायचंय? हा हा थांबा, पाणी पितोय ते, पाणी पिऊ दे. किती छान फुल आलंय बघा आमच्या झाडाला. अयो Leo काय करतो? मी उभा राहिले ना, काय होतं याला? <laughs> काय झालं? काय दिसलं Leo? मी पडन. सरक सरक सरक. आले आले खाली आली. पाय खातो का माझा? चल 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 चल, आले खाली. चला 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 चला. आता आपण घेऊया हँडसम Leoचं ट्रेनिंग. बसा, गुड बॉय. खाली बसा बसा, गुड बॉय. चल Leo training इकडे चल. बिस्किट बसा, चला इकडे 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 बसा बसा, गुड बॉय. खाली बसा, गुड बॉय. झोपा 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 झोपा, गुड बॉय. परत एकदा करू. बसा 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 बसा, गुड बॉय. खाली बसा, गुड बॉय. झोपा. <laughs> आपण अजून एक नवीन शिकू आता काहीतरी बरं का. शिकायचं ना नवीन? चल हे एकदा करू, एकदा एकदा एकदा. बसा, गुड बॉय. खाली बसा, गुड बॉय. झोपा. अगं म्हणजे ball. Handsome Leo, handsome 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 Leo. हुशार Leo आहे. Leo किती हुशार आहे माझा Leo. बसा, बसला, खाली बसा. दुसरी झोपा झोपा, तिसरी. Good evening.
आजचा व्ह्यू इव्हिनिंगचा. आणि पागल लिओचं काय चाललंय? यो लिओ धक्का देतोय. ढला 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 ढला. सकाळपासून त्या बुटांच्या मागं लागलाय लिओ. ढला ढला ढल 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 ढला ढला ढल ढल. लोटू लोटू लोटू. दे आमचा बूट, बूट दे आमचा पुमाचा बूट. धिंगाणा चाललाय लिओचा, धिंगाणा धिंगाणा. डल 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 लोटू लोटू. लिओला आलाय बैलगाडीचा आवाज. लिओ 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 गबा. इव्हिनिंग व्ह्यू लिओच्या रानातला. लिओ गेलाय इव्हिनिंग वॉकला, शी करायला गेलाय. कांदे लावले तिथे, कांदे. सनसेट होऊन गेला. ब्लर दिसतंय, ब्लर. तिथं शिकली का? हां, परीन कसा.
लवकर शिकली ना आल्या आल्या.
हां.
मग नाही मला राग येत त्याचा.
हां, त्याच्यामुळं त्याला आली तर करीन ना.
हा, त्याचा कसा खेळतोय बघ, कसा खेळतोय.
कसा बेल्ट खातो.
उडी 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 लय उंच मारतो बरं का, माहिती का?
तू तरी उंच आहे, माझ्या तर डोक्याच्या वर जाते. मार मार, उडी मार.
ती सुटली ना. थांबा, थांबा, थांबा.
तू तरी उंच आहे म्हणून जमत आहे, माझ्या तर डोक्याच्या वर उड्या येते. त्याला त्या दिवशी शिला आणलंय मी, त्याने शिकेली, माझ्या पायातून चपला उडीत बसलाय. आहा, उंच उडी.
लय उंच उडी मारतो.
चलो, तिकडून गाडी आली, तिकडं जायची काय नु.
ते काय नाही, आम्ही पळतो ना थोडं.
हळूच हळूच हळूच. काय दिसलं?
कोण दिसलं? नाही, मग नाही घ्यायचा. लोटू चांगला मग घेतो. येड्या, कशाला मग घेऊन पळतो रे? Bye, good night.